नमस्कार, मी योगिनी पाटील आणि Swad Kattaमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे डाळवडे. त्याकरिता इथे मी चणाडाळ भिजवून घेतलेली आहे, अख्खे धने घेतलेले आहे, लसूण घेतलाय, कढीपत्ता कापून घेतलाय, मिरच्या कापून घेतल्या, कोथिंबीर घेतले, जिरा घेतलाय, तांदळाचं पीठ घेतलंय आणि कांदा घेतलाय. आता वळूया कृतीकडे. मी एक मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यामध्ये ही डाळ वाटून घ्यायची आहे. यातली मी थोडी डाळ काढून घेतलेली आहे आणि याचबरोबर लसूणही वाटून घ्यायचं आहे. पाणी न घालता आपल्याला वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ही डाळ वाटून घ्यायची आहे. एक भांडं घेतलंय, त्यामध्ये मी ही डाळ काढत आहे. आता ही जी डाळ साईडला काढली होती ती मी यामध्ये घालत आहे. आता बाकीचे इंग्रेडियंट्स घालून घेऊया. यामध्ये मी कांदा घालत आहे, मिरच्या घालत आहे, कढीपत्ता इथे मी बारीक कापून घेतला होता तो घालत आहे, धने इथे मी चेचून घेतलेले आहेत, जिरा घालत आहे, कोथिंबीर घालत आहे आणि तांदळाचं पीठ घालत आहे. साधारण एक चमचा इतकं मी तांदळाचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये मी लाल तिखट घालत आहे, पाव चमचा इतकं हळद घालत आहे, पाव चमचा इतका धन्याची पावडर घालत आहे आणि पाव चमचा इतका मी जिरा पावडर घालत आहे. आता हे सगळे इंग्रेडियंट्स आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहेत. तर चवीपुरती इथे मी मीठ घालत आहे. आता हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घेते. हे सगळं व्यवस्थित एकजीव झालेलं आहे. आता असं थोडं थोडं पोर्शन घेऊया आपण आणि त्याचं असा वडा थापूया. तेल ठेवलं आहे गरम करण्याकरता. आता त्यामध्ये मी वडे घालत आहे फ्राय करायला. आता हे वडे मी दुसऱ्या साईडून पलटी मारून घेते. दोन्ही साईडून आपल्याला हे वडे शिजवून घ्यायचे आहेत. डाळवडे व्यवस्थित शिजलेले आहेत. आता मी हे काढून घेते.